आपण सगळेजण जीवनात कधीतरी अडथळ्यांना, संकटांना आणि भावनिक गोंधळाला सामोरे जातो. आर्थिक चिंता, नात्यातील दुरावा किंवा मानसिक अस्थिरता याचा थेट संबंध आपण बाहेरच्या घटनांशी लावतो. पण भगवद्गीता आणि वेदांत सांगतात की या समस्या खरं तर आपल्या बाहेर नाही, तर आपल्या आत आहेत. आणि त्यावर उपाय म्हणजे त्या परिस्थितींशी झगडणं नव्हे, तर स्वतःची ऊर्जा, आपलं अंतर्मन, अंतरशक्ती आणि जीवनदृष्टी सुधारणं. वेदांत सांगतो की ऊर्जा ही फक्त शारीरिक नाही, तर ती आपल्या विचारांमध्ये, भावनांमध्ये, आत्म्याच्या कंपनांमध्ये असते. आणि ही ऊर्जा असंतुलित झाली की जग आपल्याला कठीण वाटू लागतं. पण जेव्हा ही ऊर्जा सुसंवादी होते, तेव्हा आपोआपच मानसिक स्पष्टता, स्थैर्य, शांती प्राप्त होते. प्राण हे जीवनाचे केंद्र आहे. ध्यान, श्वासाचे भान, आत्मचिंतन यांच्या सहाय्यानं या प्राणशक्तीला सावरता येतं. मन स्थिर होतं, अनेक प्रश्न आपसुकच मागे पडतात. भगवद्गीतेतील एक अत्यंत प्रभावी संवाद आहे. जेव्हा अर्जुन गोंधळलेला, भयभीत असतो आणि युद्ध टाळू पाहतो, तेव्हा श्रीकृष्ण त्याला सांगतात की युद्ध ही समस्या नाही, त्याचे अस्थिर परिणामांवर केंद्रित झालेले मन ही खरी अडचण आहे. निष्काम कर्माची संकल्पना म्हणजे निष्कलंक मनाने फलाची अपेक्षा न करता कर्म करणे. आणि हे मानसिक स्वातंत्र्याचे दार उघडते, कारण समस्या बाहेर नाही, त्या आपल्या आंतरिक प्रतिक्रियांमध्ये दडलेल्या असतात. वेदांतामध्ये सांगितलं जातं की तत त्वमम असी, म्हणजे तूच ब्रह्म आहेस. हे केवळ एक आध्यात्मिक विधान नाही, तर आत्मविश्वास, आंतरिक स्थैर्य देण्याचा मंत्र देणारा आहे. आणि जग म्हणजे माया, एक क्षणिक अनुभव. जसा स्वप्नातून जाग आल्यावर स्वप्न संपतं, तसंच आत्मज्ञान आलं की दुःख नाहीसं होतं. आणि म्हणूनच गीता आणि वेदांत आपल्याला समस्यांपासून पळण्यास सांगत नाहीत, तर त्यांना वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहायला शिकवतात. समस्या ही एक संधी आहे आपल्या अंतःकरणाकडे बघण्याची, आपली ऊर्जा सावरण्याची. आणि जेव्हा अंतर्गत ऊर्जा ब्रह्माशी एकरूप होते, तेव्हा बाहेरचे जगसुद्धा आपसूक सुसंवादी होते.